वंचित बहुजन आघाडी ब्रह्मपुरीतर्फे एकदिवसीय धरणे आंदोलन. ब्रह्मपुरी तालुक्यात समस्यांचे डोंगर उभे ठाकले असून नागरिकांच्या बऱ्याच मागण्या आहेत, मात्र सरकारच्या दुर्लक्षित धोरणामुळे त्या अजूनही प्रलंबित आहेत. नदी काठावरील गावे पुराच्या पाण्याखाली येतात, त्या गावातील काही भाग उंच भागात बसवावे, जबरणधारक व अतिक्रमणधारक शेतकरी कुटुंबांना तात्काळ पट्टे देण्यात यावे, तसेच शहरातील झोपडपट्टी धारकांना जागेचे व घराचे पट्टे देण्यात यावे, ओबीसींची जातीनिहाय जनगणना करून आरक्षण वाढविण्यात यावे, असे अनेक प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता तसेच नागरिकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी ब्रह्मपुरीतर्फे शासनाच्या विरोधात घोषणा देत एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी ब्रह्मपुरीचे उपविभागीय अधिकारी संदीप भस्के यांच्या मार्फतीने मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात येणार आहे. निवेदन देताना या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष जयदीप खोब्रागडे, जिल्हाध्यक्ष कविता गौरकार, युवा जिल्हाध्यक्ष शुभम मंडपे, जिल्हा I T सेलचे लीलाधर वंजारी, जिल्हा सल्लागार डॉक्टर प्रेमला प्रेमलाल मेश्राम, चिमूरचे अध्यक्ष बाळासाहेब बनसोड, जिल्हा महासचिव शैलेंद्र बारसागडे, जिल्हा उपाध्यक्ष लीनाताई रामटेके, तालुका अध्यक्ष सुखदेव प्रधान, तालुका महासचिव नरेंद्र मेश्राम, महासचिव डी एन रामटेके यांच्यासह अन्य पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.